नांदेड डाकघर अंतर्गत असलेले नायगाव उपडाकघराचे आज सत्तावीस जानेवारी रोजी दोन खासदारांच्या उपस्थितीत लोकार्पण झाले. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील दोन खासदार भाजपाचे डॉक्टर अजित गोपछडे आणि काँग्रेसचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांची एकाच मंचावर उपस्थिती होती.
मोदी यांच्या स्वप्नातील योजना आज नायगाव शहरामध्ये साकार झालेली आहे. मी या भागातले खासदार माननीय रवींद्र चव्हाण आणि पोस्टाचे सर्व अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या विषयामध्ये लक्ष घालून या इमारतीच्या निर्माणामध्ये एक सिंहाचा वाटा निभावलेला आहे. खरं तर नायगावच्या भागामध्ये येणं डाकभवन हे आमच्यासाठी एक स्वाभिमानाची बाब आहे. नायगाव हे नांदेड जिल्ह्याचं केंद्र आहे. नायगाव हे नांदेड जिल्ह्याचं व्यापाराचं केंद्र आहे. या भागातल्या शेतकऱ्यांची, या भागातल्या गरिबांची एक चांगली सोय उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सरकारच्या आणि खासदारांचे मनापासून अभिनंदन करतो. भविष्यात ही डाक प्रणाली बँकिंग सेवेमध्ये यावी. भविष्यात ही डाकभवनाची सेवा गोरगरिबांपर्यंत डी बी टीच्या माध्यमातून ही भविष्यात सुधारणा व्हावी आणि त्याची ई सेवा ही आमच्या भागातल्या महिलांना आणि गोरगरिबांना व्हावी, अशी मी या ठिकाणी संकल्पना आज सांगितलेली आहे. मी या भागातल्या जनतेचं आणि खासदारांचं मनापासून अभिनंदन करतो की अशा प्रकारचे उपक्रम या देशाच्या भवितव्यासाठी आणि या भागाच्या विकासासाठी त्यांनी नेहमी करावेत. मी सदैव या भागाच्या विकासासाठी मी खासदारांच्या पाठीशी उभा राहील आणि भविष्यामध्ये आम्ही दोघंही मिळून या भागातल्या विकासाचे जे काही प्रश्न असतील ते हातात हात घालून आम्ही सोडवण्याचं काम करू.
नवीन पोस्टाचं उपडाकघराचं अद्ययावत असं कार्यालयाचं लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. खूप वर्षापासून नायगावकरांची इच्छा होती की या ठिकाणी नायगावमध्ये एक अद्ययावत चांगली पोस्टाची इमारत हवा असावी आणि आज इमारत पूर्णपणे लोकार्पण लोकांसाठी समर्पित या ठिकाणी झालेली आहे. आज नायगावला राज्यसभा खासदार माननीय गोपछडे साहेब आणि आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी डाकघराचं लोकार्पण सोहळा पार पडला आणि आज जनतेला मन या जनतेला मनस्वी आनंद झालेला आहे की आता डाकघराच्या मार्फत एक चांगली सुविधा आपल्या भागात मिळणार.
अधिक अधीक्षक डाकघर नांदेड विभाग नांदेड. आज दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी नायगाव उपडाकघराचं लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. या सोहळ्यामध्ये आमच्या विभागाचे सर्व कर्मचारी, पत्रकार आणि मान्यवर दोन्ही खासदार, दोन्ही संसदेचे खासदार उपस्थित होते. अतिशय चांगल्या प्रकारे ह्या लोकार्पण सो ह्या बिल्डिंगचं नवीन नूतनीकरणाचं लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. आणि ह्यानंतर ह्या ज्या काही सेवा आहेत, इथं ज्या काही सेवा आहेत, अतिशय सुसज्ज अशा रीतीने मांडणीकरण आणि नवीनीकरण आणि डिजिटलायझेशन ह्या पोस्टाद्वारे जनतेची सेवा होणार आहे. ज्या काही सुविधा होत्या आणि नायगाव हे उपडाकघर आहे आणि ह्यानंतर ह्याला जोडून इतर सतरा उपडा शा शाखा डाकघर आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे सतरा शाखा डाकघर आहेत त्यांचंसुद्धा कार्यप्रणाली इथ इथल्यानंतर वाढणार आहे आणि इथले जे कर्मचारी सदैव तत्पर राहतील आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत, डी बी टीच्या योजना आहेत किंवा इतर I P बीच्या पोस्टल बँकेच्या सुविधा आहेत त्यासुद्धा वाढतील आणि चांगल्या प्रकारे सेवा.
Tanaji Shedgaonkar, star Maharashtra news, Nanded.